होईल तेवढा आपण शक्यतो रि रियालिटीमध्ये प्रयत्न करतो, पण कितीतरी प्रयत्न केले तरी गिबली आर्ट होणार नाही. सवीन यहाँ पे बोल कुमार.
मित्रांनो, आता आपण अरुण दत्ते दादाच्या कार्यशाळेमध्ये आहोत आणि आपल्या समवेत आहे अरुण दत्ते दादा. दादासोबतही आपण थोडीशी चर्चा करणार आहोत, परंतु त्याआधी आपण बघूया एका गणपतीचं काम वर चालू आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहोत.
ध्यान में रखने आपण किधर पकडा था वही हिसाब से.
इतकी मोठी मूर्ती साकार करणं हे कधी एकट्याचं काम नसतं, त्याच्यासाठी खूप जणांचा हात लागतात. तर हे या कार्यशाळेमध्ये काम करणारे सगळे आपले मित्रमंडळी आहेत आणि दादासुद्धा आहे आपल्यासोबत. यावर्षीचा हंगाम आहे गणपती उत्सव आणि लालबाग परळ म्हटल्यानंतर जवळपास दोन महिन्यांनी आपले गणपती येणार आहेत, तर त्याची लगबग इथे या कार्यशाळेमध्ये कशा प्रकारे सुरू आहे?
दोन महिन्यांनी लगभग सु गणपती येणार आहेत, पण आता वेळ आपल्याकडे एवढा कमी राहिला आहे की चाळीस दिवसामध्ये नव्वद ते शंभर गणपती आपल्याला उभे करायचे आहेत आणि तो गणपती पूर्णपणे व्यवस्थितरित्याने पार पडला पाहिजे अशी मूर्तिकारांची प्रत्येकाची इच्छा असते. आणि हल्ली आता तुम्हाला माहिती आहे हा एवढा ट्रेंड झाला आहे की गणपती दिवशी गणपती कोण घेऊन जात नाही, प्रत्येकजण दहा दिवस आधी पंधरा दिवस आधी गणपती घेऊन जातो, पण त्या कालावधीमुळे मूर्तिकाराला वेळ भेटत नाही आहे मूर्त्या बनवायला, म्हणजे त्यांना कमी वेळ कमी वेळ कमी भेटतो. आणि मंडळं कशी आता हे सरकारचा रिझल्ट होता जो नऊ तारखेला लागला आपला पी ओ पी बंदीचा, त्याच्यामुळे आम्ही सरकारचे खूप आभारी आहोत, आशिष शेलारचे आभारी आहोत की त्यांनी आम्हाला तो आमची परंपरा चालू ठेवायला जो मेहनत दिली, जी आम्हाला मदत केली, त्याच्यामुळे आम्ही सगळे मूर्तिकार त्यांचे आभारी आहोत. आणि आज सगळ्यांना गणेशोत्सव होतो आहे हा आनंद भरपूर आहे, त्याच्यामुळे आता आमची कामं जोरात चालू आहे गणपतीची आणि तोच प्रयत्न करतो की जेवढा होईल तेवढा लवकरात लवकर चांगल्यात चांगले गणपती आम्ही बनवून देऊ लोकांना. आणि यावर्षी नेहमीसारखा जल्लोष पुन्हा एकदा तुम्हाला बघायला मिळेल. parel workshopच्या बाहेर वेगवेगळ्या प्रकारचे मूर्त्या बघायला मिळतील आणि आमचे बरेच मूर्तिकार इथे सहकारी आहेत, त्यांच्याही कारखान्यात खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत आणि सगळे मिळून आम्ही चांगल्या मूर्त्या इथे काढायचा प्रयत्न करू.
नक्कीच दादा. आणि दरवर्षी मुंबईकरांना उत्सुकता असते की यावर्षी parel workshop काय स्पेशल बाहेर निघणार आहे, तर तुझ्याकडे सुद्धा सगळ्यांच्या नजरा असतात, तर यावर्षी तुझ्या माध्यमातून काय स्पेशल घडणार आहे?
आहे बरेचसे पाच सहा मंडळ असे आहेत की ज्यांच्या मूर्त्या स्पेशल आहेत, ते तुम्हाला बाहेर गेटवरती गणपती दिसेलच. खूप असे मस्त मूर्त्या आहेत की तुम्हाला बघायला खरंच आवडेल. आणि एक वेगळं असं एक चित्र आहे की कधी तुम्ही बघितलं नसेल की एवढ्या काही गोष्टी एका गणपतीमध्ये असू शकतात. तो सगळ्यात स्पेशल आहे. कुर्ल्याचा गणपती आहे सर्वोदय नगरचा, तुम्ही तो बघा, त्यांचा पंच्याहत्तर वर्ष आहे, तर त्याची मूर्ती जरा वेगळीच असणार आणि तुम्हाला वाटेल की अशी मूर्ती होऊ शकते. आणि हा मी एक करायचा प्रयत्न करतोय, तर बघू.
मी आज घरातून निघताना ना मला असं माझ्याही डोक्यात आलं की यावर्षीचा एक ट्रेंड निघाला होता गेल्या वर्षीपासून, घिबली आर्ट्स, घिबली आर्ट्स, तर तसं काही टच आपल्याला गणपतीच्या माध्यमातून काही दिसणार आहे का कुठे?
हां हां नाही, गिबली आर्टचा प्रश्न कसा, गिबली आर्ट आत्ता आला आहे, पण त्या गिबली आर्टमुळे आमचे स्केच आर्टिस्ट सगळे मेलेत.
त्याच्यामुळे जे स्केच काढायचे तर हल्लीचा कोणी गणपती काढून गिबलीमध्ये टाकून स्केच बनतो.
हां.
त्याच्यामुळे कसं आमचे जे स्केच आर्टिस्ट आहेत त्यांची कामं जरा कमी झाली आहेत. तर मला असं वाटतं की लोकांनी गिबली आर्टचे फोटो आणण्यापेक्षा जे जे मेहनत करतात पोरं वर्षभर चित्र काढतात त्यांचे स्केचेस घेऊन या. म्हणजे आता येऊ नका, आता बुकिंग बंद झाली आहे नेक्स्ट इयर, तर गिबली आर्टवरती जाऊ नका. होईल तेवढा आपण शक्यतो रि रियालिटीमध्ये प्रयत्न करतो, पण कितीतरी प्रयत्न केले तरी गिबली आर्ट होणार नाही.
हां.
आपण गणपती तो गणपती नॅचरल दिसला पाहिजे, तर तोच प्रयत्न करू की गणपती किती नॅचरल बनतो आहे, तर हा आपण असा प्रयत्न करू.
म्हणजे एकंदरीत आपण बघतो की टेक्नॉलॉजीचा परिणाम सगळीकडे होत असतो, तर गणपती कारखान्यात सुद्धा टेक्नॉलॉजीचा दुष्परिणाम आपण म्हणू शकतो की अशा प्रकारे होतोय की आर्टिस्टवर परिणाम होतो.
हो, तो तर होतच आहे, कारण एका आर्टिस्टवरती परिणाम होतो आहे, स्केच आर्टिस्टवरती परिणाम होतो आहे. आता फक्त पी ओ पीचे गणपती बनायची मशीन राहिली आहे, ती आली की आमचंही काम बंद होईल. मग तुम्ही यायचं, आपले आपले मशीन घेऊन जायचे आणि मंडळ आपले आपले गणपती बनवून घ्यायचे. मशीनमध्ये पी ओ पी टाकली की गणपती उभा, म्हणजे आम्ही पण घरी बसू <laughs> तेवढंच राहिलं आहे. त्याच्यामुळे कसं असतं, सगळं इंटरनेटचा जमाना आला आहे, सगळं ट्रेड एकदम चेंज होत चाललं आहे. पण लोकांनी या गोष्टी करू नये. शेवटी आपला प देव तो देव आहे आणि तो देव जेवढा आपण स्वतःच्या हाताने घडवू तेवढं पुण्यही लाभेल आम्हालाही, आणि तुम्ही जेवढी तेवढी मनसोक्त त्याची पूजा करेल तेवढी तुम्हालाही त्याचं पुण्य मिळेल.
हां. नक्कीच दादा, तुमच्याशी बोलल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तर अरुण दादाच्या वर्कशॉपमध्ये आपण थोडासा फेरफटका मारूया. बघा, हा इथे समोर एक मूर्त आहे, वरती त्याचं काम चालू आहे आणि अरुण दादा इथे समोर बसलाय. कशा प्रकारे काम केलं जातंय हे तो इथे उपस्थित राहून बघतोय. त्याच पद्धतीने इथे फिनिशिंगचं काम शेवटच्या टप्प्यात आलेलं. या फिनिशिंगनंतर त्याला कलरिंग वगैरे काम सुरू होणार आहे. तर फिनिशिंगचं कामसुद्धा चालू आहे. आणि मागेसुद्धा तुम्ही बघू शकताय की मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत. म्हणजे मला आता इथून खालून खालून जायला लागेल. इकडे मोठमोठ्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. या बाजूला अजूनही थोडं सावकाशपणे जावं लागतंय आणि या बाजूला प्रत्येक मूर्तीवर काही ना काही काम चालू आहे. कास्टिंग वगैरे झालेलं आहे मूर्त्यांचं, आता मात्र ते जॉईनिंगचं काम आहे ते चालू आहे. इथे आपण मूर्ती पाहू शकता, सिंहासनाधीश असं गणपतीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. इकडे सुद्धा काम चालू आहेत. आणि अशा प्रकारे आपण पाहिले तर मोठ्या प्रमाणात मूर्त्यांचं काम हे अरुण दत्ते दादा यांच्या कार्यशाळेमध्ये चालू आहेत.
प्रवीण यहाँ पे ले, गोल घुमा, हल्का सांदा, बस, ज़्यादा ज़्यादा हुआ, बस बस बस.
तो थोड़ा कोना कटिंग करेगा क्या उसका? हाथ का हाथ का पंजे का. ये दो मिनट आ रही थी उसको, दो मिनट थोड़ा ही काट.
अरुण दत्ते दादाच्या कार्यशाळेमध्ये आहोत आणि इथे आपला समवेत आहे तो शिवदीप आणि आप- गणपतीच्या बाप्पाच्या चेहऱ्याची आणि डोळ्यांची आखणी कशी करतात ते आता तो आपल्याला दाखवणार आहे. त्याचीसुद्धा आखणी करण्यामागचं हे पहिलंच वर्ष आहे आणि तो प्रॅक्टिस करतोय. फायनल आउटपुट कसा येणार आहे तो आता आपल्याला दाखवणार आहे. पहिलंच वर्ष आहे का तुझं हे?
हाँ, ये मेरा फर्स्ट अटेम्प्ट है, फर्स्ट ईयर फर्स्ट अटेम्प्ट.
म्हणजे तू आता आर्ट स्कूलमध्ये शिकतोय की डायरेक्ट तू अ, घरी शिकल्यानंतर इथे अ, आखणी करायला?
घर घर पे सीख के यहाँ पे डायरेक्ट आया हूँ. मेरा गुरु है प्रेम, प्रेम डांसर, उसने पूरा मुझे ट्रेन किया है.
हम्म. हम्म. तर आता मग इकडे कसा पोहोचला तू?
मैं उनके रेफरेंस से आया हूँ, प्रेम के.
मग प्रॅक्टिस झाल्यानंतर मग अ, तुला फायनल वर्क करण्यासाठी सुद्धा संधी मिळणार आहे का इथे?
हो.
कशा प्रकारचं असतं हे? म्हणजे अ, आखणी करणं अत्यंत काटेकोरपणे करावे लागते आणि थोडासा एफर्ट्स द्यावा लागतं. तर काय काय मेहनत करावी लागते याच्यासाठी?
ह्याच्यासाठी आता माझा फर्स्ट अटेम्प्ट आहे, ते मी पण जजमेंटसाठी बघतो आता माझा कसा क मी काढतो जो आखणी ते कसं येणार.
हम्म. हम्म.
मी फक्त डायरेक्शन बघतो आता.
हम्म.
मी आता आगमनसाठी रेडी व्हायला मला पण त्याच्यासाठी आखणी करतो.
धन्यवाद शिव, तुला शुभेच्छा असतील. तुझं Art बघायला आम्ही पुन्हा एकदा इकडे येऊच.
Thank you very much.
ओ अजय जी जल्दी करो, गाँव जाना है मेरे को, पटना. हाँ <laughs> क्या मंगाऊँ? ठंडा कौन सा पिएगा? कौन सा पिएगा? हमें तो जहर भी मंगा लेगा ठंडा. <laughs>